नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अशोकराव माने बापू यांना शिरोलीमधून वाढता पाठिंबा मिळत असून महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाल्याची जाणीव ठेवून प्रचंड मताधिक्य देऊन अशोकराव माने यांना निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. पाहुयात काय म्हणतायत महिला पदाधिकारी.
महाराष्ट्रामध्ये जे आपले एकनाथजी शिंदे यांनी लाडकी बहीण योजना राबवली आहे, त्या लाडकी बहिणा योजनेअंतर्गत जे आपले आमचे उमेदवार अशोकराव माने यांचं चिन्ह नारळ आहे आणि आम्ही त्यांच्या प्रचाराचा आज एक सभा घेतलेली आहे आणि त्या सभेला आमच्या लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि हा फक्त आमचा एक ट्रेलर होता आणि ज्यावेळी मतदान होईल त्यावेळी आपण सगळे बघूच की लाडक्या बहीण योजनेचा किती प्रभाव झालेला आहे आणि खरोखरच त्यांनी ही योजना चांगल्या रीतीने पार पाडलेली आहे, कारण डायरेक्ट त्यांच्या खात्यावर पैसे आलेले आहेत. त्याच्यामुळं सगळ्या लाडक्या बहिणी खुश आहेत आणि ह्या सगळ्या लाडक्या बहिणीनेच ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि आम्ही शिरोलीतल्या लाडक्या बहिणींनी असा निर्धार केलेला आहे की आमच्या अशोकराव बापूंना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे आणि ह्या लाडक्या बहिणी त्यांना निवडून देणारच. हा आमचा लाडक्या बहिणींचा एक निश्चय आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्यांचं चिन्ह नारळाची बाग आहे आणि त्या नारळाच्या बागेवर आम्ही बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून देणार आहोत.
जे आपल्या महायुतीने जी आपली योजना चालू केली आहे, त्या योजनेला आपल्या महाराष्ट्रातून लाडक्या बहिणींनी चांगला चांगला सपोर्ट केलेला आहे आणि येत्या ह्या 23 तारखेला लाडक्या बहिणी आपला आशीर्वाद देऊन महायुतीचं सरकार पुन्हा आणणार आहे, एवढं.
आज महायुतीचे सरकारमधून अशोकराव बापू माने नारळाची बाग ह्या चिन्ह घेऊन उभा राहिलेले. महायुतीच्या सरकारला प्रचंड मताने निवडून द्यायचे काम लाडक्या बहिणी करणार आहेत. त्याशिवाय
महायुती सरकारने जे लाडक्या बहिणीचा जे उपक्रम राबवलेला आहे, खरोखरच तो चांगला आहे आणि बहिणींच्यासाठी खरोखर हा उपक्रम चांगल्या पद्धतीने त्यांनी राबवण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणी म्हणजे त्यांनी बहिणींच्या नावावर थेट 1500 रुपये त्यांनी पाठवलेले आहेत बँकेत आणि त्यांचं आता महायुती सरकार जर आलं तर ते 2100 रुपये करणार आहेत असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे. ते खरोखरच त्यांनी अनेक सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत की त्यांनी सांगितले की लाडक्या बहिणीच्यासाठी की त्यांनी अनेक योजना त्यांनी अंमलात आणलेल्या आहेत, इतकंच सांगतो. आणि ह्यात 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारखे मतदान झाल्यानंतर 23 तारखेला गुलाल हा महायुती सरकारचाच लागणार आहे, इतकंच मी सांगतो. आणि